माझं नाव भैयासाहेब जाधव, मी वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता आहे. मी कालपासून या ठिकाणी आंदोलनाला बसलो आहे. माझी प्रमुख जी मागणी आहे, आमच्या गावामध्ये PR card अजून वाटले नाहीत गावकऱ्यांना, आमचे रहिवासी तिथले PR card आम्हाला द्या, ही आमची महत्वाची मागणी आहे. त्यानंतर आम्ही ज्या जागेत राहतो त्याच ठिकाणी आम्हाला घरकुलचा लाभ द्यावा, ही माझी दुसरी महत्वाची मागणी आहे. आणि माझी तिसरी मागणी आहे, कचऱ्याचा प्रश्न आमच्या इथे गंभीर आहे मोठा, त्याच्यासाठी यंत्रणा राबवा, मशिनरी खरेदी करा, ही एक माझी महत्वाची मागणी आहे. आणि अजून आमच्या इथं असा दुजाभाव आहे की हा जो ग्रामनिधी आहे तो आमच्यावर खर्च झाला पाहिजे, तो इतर लोकांवर खर्च होतो, म्हणजे या खाजगी प्लॉटिंग आहे त्यांना खर्च होतो. आम्ही सगळ्यात जुने तिथं वसाहतीत, त्या लोकांवर तो खर्च झाला पाहिजे, याची आमची प्रमुख मागणी आहे. आणि या मागणीसाठी आम्ही ग्रामविकास अधिकारी आणि प्रशासक, आमच्या ठिकाणी प्रशासक आहे, त्यांना आम्ही वारंवार निवेदन दिले, त्यांनी दखल न घेतल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. माननीय सीओ साहेबांना आम्ही हे सगळे प्रश्न मांडणार आहोत. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही आम्ही इथून हलणार नाही. आम्हाला लेखी प्रशासनानं द्यावं व आमचा हा प्रश्न सोडवावा, त्यानंतरच आम्ही आंदोलनातून या ठिकाणी माघार घेऊ, अशी आमची मागणी आहे आंदोलक म्हणून.